नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
मराठी शाळा वाचल्या तरच मराठी संस्कृतीचे ज्ञान मुलांना अवगत होईल. डॉ.सुनील खर्डीकर. एल्फिन्स्टन तांत्रिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय या मुंबईतील तंत्रशिक्षण देणाऱ्या मराठी माध्यमातील सुप्रसिद्ध संस्था आहेत. केवळ मराठी माध्यम असल्याने अलीकडच्या काळात या संस्थेत विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेत घट झाल्याने दुर्दैवाने शाळेला टाळे ठोकावे लागते. ही अत्यंत दुर्दैवाची बाब असली तरी या संस्थेला मात्र ऐतिहासिक महत्त्व आहे. देशाला संविधान देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मॅट्रिकपर्यंत याच संस्थेत शिक्षण घेत मॅट्रिक पास होणारे अस्पृश्य समाजातील ते पहिले विद्यार्थी बनले होते. त्यामुळे ही शाळा पूर्ववत सुरू करण्यासाठी प्रसिद्ध व्यावसायिक तसेच सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देत विनंती केली आहे. तसेच तुम्ही शाळा पुन्हा सुरू करण्यासाठी लढा सुरू करा, आम्ही हजारो लाखोंच्या संख्येने तुम्हाला पाठिंबा देऊ, असे डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी भुजबळ यांना सांगितले. याप्रसंगी शाळेचे माजी विद्यार्थी, शाळा बचाव समितीचे अध्यक्ष सुरेश वाव्हळ आणि सामाजिक कार्यकर्ते हेमंत पाटील हे उपस्थित होते. विशेष बाब म्हणजे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ हे देखील याच शाळेत शिकले होते. डॉक्टर खर्डीकर यांनी दिलेले निवेदन लक्षात घेत येत्या काळात ही शाळा पुन्हा सुरू करण्यासाठी प्रयत्न करू आणि शाळा पुन्हा भरवू, असे आश्वासन भुजबळ यांनी डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या शिष्टमंडळाला दिले. राज्यात मराठी माध्यमांना दुय्यम स्थान दिले जात असल्याने शाळेतील पटसंख्या घसरत आहे. अनेक शाळा बंद केल्या जातात, तर काही शाळा या काहींच्या हितसंबंधासाठी बंद केल्या जातात. त्यामुळे मराठी शाळा कमी होत चालल्या असून आपण सर्वांनी अशा शाळांच्या सोबत खंबीरपणे उभे असायला हवे, अशा भावना डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी लोकसत्यवाणी न्यूजशी बोलताना व्यक्त केल्या आहेत.
संस्थापक संचालक सुनील खर्डीकर सरांचे खर्डीकर क्लासेस. एकच विश्वास खर्डीकर क्लास, फक्त यशासाठीच असे नामांकित खर्डीकर क्लासेस. 10वी, 11वी, 12वी मराठी व इंग्रजी माध्यम. मुख्य कार्यालय भाग्योदय बिल्डिंग, दुसरा माळा, डोंबिवली पूर्व. Office number 02512863950, mobile number 9820627580, दुसरा नंबर 9820904646. आमच्या शाखा ठाणे, बदलापूर, दिवा, टिटवाळा, कल्याण. त्वरित संपर्क साधा.